जेव्हा कुठलं तरी मोठं नुकसान होतं ना, तेव्हा कुठला तरी मोठा फायदा हा निश्चितपणे होत असतो. फक्त आपल्याकडे तसा दृष्टिकोन असायला हवा आणि असा दृष्टिकोन जर असेल तर कुठल्याही नुकसानानंतर आपण खचून न जाता नव्या उमेदीने पुन्हा एकदा उभे राहत असतो. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात WARRIOR OFFICER educational platform, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. शासनाचा GR आला आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये खूप सगळे प्रश्न निर्माण झाले. अर्थात तो GR जो आहे वयोमर्यादा शिथिल करण्याबाबत, तो GR मी आता तुम्हाला वाचून नाही दाखवते कारण तुम्हाला सगळ्यांना वाचता येतं आणि GRची लँग्वेज इझी आहे जी तुम्ही समजू शकाल. सो इतकं तुमच्या लक्षात आलं असेल की शासनाने परीक्षांसाठी, ज्या परीक्षांचा कोणताही टप्पा पार पडलेला नाही आहे त्यांच्यासाठी वयोमर्यादा शिथिल केलेली आहे आणि हेच MPSCच्या एक्झामच्या बाबतीत सुद्धा लागू पडतं आणि त्यामुळेच MPSCची किंवा Combine Gr. Bची जी होणारी एक्झाम होती, जी 5 जानेवारीला होणार होती, ती एक्झाम काहीशी पुढे जाण्याची शक्यता आहे. अर्थात ती पुढे जाईलच. सो आयोगाचं ऑफिशियल नोटिफिकेशन येईपर्यंत कुणीही असं म्हणू नये की एक्झाम पुढे गेली आहे. आयोगाचं ऑफिशियल नोटिफिकेशन येण्याची वाट पाहण्याची खरं तर आवश्यकता आहे. पण जर आता खरंच एक्झाम पुढे जात असेल तर पुढे काय, हा प्रश्न तुम्हाला पडायला पाहिजे. आता तुम्हाला दोन प्रकारच्या मानसिकतेचे विद्यार्थी इथे पाहायला मिळतील. एक तर एक्झाम पुढे गेली म्हणून चला आपल्याकडे भरपूर वेळ आहे आता म्हणून रिलॅक्स राहणारे, आणि दुसरे विद्यार्थी जे आहेत की एक्झाम पुढे गेली आहे तर आता मला काय करायचं आहे की माझा जो उरलेला काही अभ्यास आहे किंवा उरलेली रिव्हिजन आहे ती मला प्रॉपरली करायची आहे. त्यासोबतच आणखी एक मानसिकता विद्यार्थ्यांमध्ये पाहायला मिळेल, थोडंसं फ्रस्ट्रेट व्हायला होतं की अरे एक्झाम पोस्टपोन होत आहे, एक्झाम वेळेवर होत नाही आहे, कसं होणार, माझं सिलेक्शन कधी होणार वगैरे वगैरे. सो ह्या सगळ्या ज्या कंडिशन्स आहेत याच्यामध्ये फायदेशीर कंडिशन कुठली आहे? जे विद्यार्थी असा विचार करतात की एक्झाम पुढे गेली आहे, माझ्याकडे जर वेळ आहे तर त्याच्यामध्ये मी माझा स्कोअर वाढवण्यासाठी प्रयत्न करेन. पण इथे आणखी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, ज्या वेळेला ही एक्झाम पुढे गेलेली आहे त्यावेळेला आता स्पर्धेमध्ये असे विद्यार्थी पण येणार आहेत की ज्यांना ही परीक्षा देता येणार नव्हती. आता त्या विद्यार्थ्यांनी अर्थातच तो क्षण आठवावा ज्यावेळेला तुमचं सिलेक्शन होईल आणि तुम्ही भाषण करत असाल आणि तुम्ही भाषणामध्ये सांगाल की संधी हुकली होती पण नशिबाने साथ दिली आणि वयोमर्यादा वाढल्यामुळे मला शेवटचा अटेम्प्ट देता आला आणि म्हणून माझं सिलेक्शन झालं. तो क्षण डोळ्यासमोर ठेवा आणि स्वतःची तयारी सुरू करा. आता बाकीचे जे विद्यार्थी आहेत ना त्यांनी एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे, ती म्हणजे माणसाकडे ज्यावेळेला do or die, करा किंवा मरा अशी सिच्युएशन असते ना, त्यावेळेला माणूस फुल झोकून देऊन अभ्यास करत असतो. सो आता स्पर्धेमध्ये तुमच्यासोबत असे लोकही आहेत जे लोक त्यांचा शेवटचा अटेम्प्ट देत आहेत आणि त्यामुळे त्यांच्याकडे जे डेडिकेशन असेल, त्यांच्याकडे जे पॅशन असेल, त्यांच्याकडे जी जिद्द असेल ती तुमच्यामध्ये असणं गरजेचं आहे जर तुम्हाला या स्पर्धेमध्ये स्वतःला टिकवून ठेवायचं असेल तर. आणि मग त्याच्यासाठी तुम्ही तुमचा जो प्लॅन आहे, जो तुम्ही लास्ट 15 डेजसाठी केलेला आहे, तो प्लॅन आणखी प्रॉपर करायला पाहिजे. त्याच्यासोबतच त्याच्यामध्ये म्हणजे तुमची जी टू do list होती, आपण काल प्रायोरिटीजबद्दल बोललो, त्या प्रायोरिटीजमध्ये काही गोष्टी अशा असतील ज्या तुम्हाला लेस इम्पॉर्टंट वाटल्या असतील, ज्या तुम्ही थोड्याशा मागे ठेवल्या असतील किंवा काही इम्पॉर्टंट आहेत पण टाईम मॅनेजमेंटसाठी तुम्ही प्रायोरिटीजनुसार त्याच्यामध्ये जे काही सेग्रिगेशन केलेलं असेल तर परत आता त्या गोष्टी करण्याची वेळ आलेली आहे आणि त्या गोष्टी तुम्ही करायला पाहिजेत तर कुठेतरी तुमचा रिझल्ट येईल. जर तुम्हाला एक्स्ट्राचा वेळ मिळतच असेल तर याच्यामध्ये जसं मी काल टेस्ट सिरीजबद्दल बोलले होते की टेस्ट सिरीजचा लोड असतो, क्वेश्चन पेपरचा लोड असतो, हा जो लोड आहे तो कुठेतरी तुमचा कमी होईल. कारण जर तुमच्या 3 टेस्ट सोडवायच्या राहिल्या असतील तर आता फक्त त्याच्यातले क्वेश्चन्स ओव्हरव्ह्यू न करता त्या टेस्ट सोडवण्यासाठी, ॲनालिसिस करण्यासाठी तुम्हाला वेळ मिळेल, पण तुम्ही ते केलं तर. आणि जर तुम्ही बरेचसे तुमचे प्लॅन्स जे आहेत ते तुम्ही जर मागे ठेवले असतील, जसं की 5 जानेवारीनंतर मी फिरायला जाईन, 5 जानेवारीनंतर मी हे करेन ते करेन, आणि मग आता जर तुम्हाला असं वाटलं की एक्झाम पोस्टपोन झाली आहे, चला मग काय हरकत आहे तेव्हा, तर तुम्ही चुकताय. आता तुम्हाला काय करायचं आहे, एक एक्झाम टार्गेटेड, एक डेट एक्झामसाठीची टार्गेटेड ठेवा. फॉर एक्झाम्पल 2 फेब्रुवारी डेट तुम्हाला माहिती आहे की ग्रुप सीचा पेपर होणार आहे, तुम्ही 2 फेब्रुवारी ही डेट अज्युम करून चाला. भले तुमची एक्झाम त्या तारखेला होवू न होवू, पण एवढं लक्षात ठेवा की ज्यावेळेला तुम्हाला एक्झामची डेट माहिती असते की या तारखेला एक्झाम होईल, त्यावेळेला तुम्ही फुल झोकून देऊन अभ्यास करत असता. पण आता जर तुम्ही या विचारामध्ये राहिलात की अरे एक्झाम पुढे गेली आहे, चला कधी होईल माहिती नाही, मग ती खूप पुढे जाईल, कोणी एप्रिलच्या चर्चा करते, कोणी मेच्या चर्चा करते, आणि तुम्ही जर त्या भ्रमात राहिलात तर तुम्ही मागचं जे काही 1.5 वर्ष अभ्यास करताय म्हणजे जवळपास 30 एप्रिलनंतर कंबाईनची एक्झाम जी आहे ती 5 जानेवारी, 30 एप्रिल 2023 नंतर 5 जानेवारी 2025 ही डेट आली आहे. केवढा मोठा कालावधी गेला आहे पहा. अजून 2 महिन्यांनी 2 वर्ष कंप्लीट होतील आणि 2 वर्षात जर तुमचा अभ्यास पूर्ण नाही झाला तर आता तुम्हाला 1 महिना मिळाला काय 2 महिना मिळाला काय तुमचा अभ्यास पूर्ण होणारच नाही. सो ॲटलिस्ट आत्तापर्यंत ज्या चुका केलेल्या आहेत त्या चुका टाळण्याचा प्रयत्न करा. तुमच्या अभ्यासावरती कसं तुम्हाला फोकस्ड राहता येईल याच्यावरती तुम्ही थोडंसं लक्ष द्या आणि जे काही प्लॅन्स असतील ते एक्झाम झाल्यानंतरसाठीचं राखून ठेवा. दुसरा मुद्दा, ज्यावेळेला तुम्ही टार्गेटेड डेट सेट करता तुम्हाला तुमचा स्टडी प्लॅन करण्यासाठी हेल्प मिळते आणि त्या दिवसापर्यंत तुम्ही तुमचा अभ्यास चांगल्या पद्धतीने करू शकता. म्हणून ती जी डेट आहे ती तुम्हाला टार्गेट करायची आणि ती तुम्ही 2 फेब्रुवारीच करावी असं मला सुद्धा वाटतं. आणि ती जर तुम्ही डेट टार्गेट ठेवून जर अभ्यास केला तर तुमची टू do list असेल, प्रायोरिटीज असतील, रिव्हिजन असेल, टेस्ट सिरीज असेल, या सगळ्या गोष्टी प्रॉपरली होतील. एक्झाम त्याच्या पुढे गेली तर अर्थात तुम्हाला एक्स्ट्राचा वेळ मिळतोय जो तुमच्या रिव्हिजनच्या फार जास्त कामी येईल. आता सगळ्यात एक महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे 15 डेजसाठी तुम्ही एक प्लॅन केला होता. आता इथून पुढे एक्झामची डेट पुढे गेली, आता काय होणार आहे माहिती आहे तुम्हाला? इतक्या सगळ्या गोष्टी म्हणजे 15 दिवसांमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की डिस्ट्रॅक्शन्सपासून दूर राहा, पण आता हा डिस्ट्रॅक्शन्सचा जो आवाका आहे तो वाढणार आहे. त्याचं रिझन काय? एक्झाम पुढे गेली आहे, अर्थातच यूट्यूबवरती इतके सगळे व्हिडिओज येतील जे व्हिडिओज तुम्हाला तुमच्या स्टडीपासून डिस्ट्रॅक्ट करण्यासाठी, तुमच्या स्टडी प्लॅनपासून बाजूला जाण्यासाठी खूप जास्त कारणीभूत ठरतील. जसं की मी तुम्हाला काल सांगितलं की नवीन रेफरन्सेस यूज करू नका. आता तुम्हाला काय वाटेल, अरे भरपूर वेळ आहे की, ठीक आहे, तुम्ही कुठल्याही विषयासाठी एखादं बुक जर रेफरन्स म्हणून यूज केला असेल, तुमच्याकडे जी माहिती नाही आहे ती माहिती तुम्ही दुसऱ्या बुकमधून घ्या, पण पूर्ण बुकच चेंज करायचं असं अजूनही करू नका. जे तुमचं आहे ते प्रॉपरली रिवाईज करा. आता तुमच्या अभ्यासामध्ये एक गोष्ट तुम्ही वाढवू शकता, ती म्हणजे मुख्य परीक्षेला विचारले गेलेले प्रश्न. जसं की इतिहास असेल, राज्यघटना असेल, भूगोल असेल, इव्हन विज्ञान आणि अर्थशास्त्रसुद्धा असेल. 2022-23च्या परीक्षा असतील किंवा अगदी 2020पासूनच्या ज्या परीक्षा आहेत, मग त्या ग्रुप बीच्या असू देत, ग्रुप सीच्या असू देत किंवा राज्यसेवेची असू देत, मुख्य परीक्षेला तुमच्या Combine Gr. B आणि त्या एक्झाममध्ये जे कॉमन टॉपिक आहेत त्याच्यावरती जे प्रश्न विचारलेले आहेत ना, ते प्रश्न ॲटलिस्ट एकदा तरी रीड करा, कारण बरेचसे प्रश्न हे मेन्सच्या पेपरमधून रिवाईज होतात, जे आपल्याला अगदी नवीन प्रश्न वाटतात किंवा जे आपण म्हणतो ना की आउट ऑफ the syllabus आयोगाने विचारले, हे आउट ऑफ the syllabus जे क्वेश्चन्स येतात ते येतात कुठून, तर हे बहुधा मुख्य परीक्षेमध्ये विचारलेले प्रश्न असतात, म्हणून त्याच्यावरती लक्ष द्या. दुसरा मुद्दा, आता GR आलाय आणि एक्झाम पोस्टपोन होणार आहे, तर यूट्यूबवरती इतके व्हिडिओज येतात ना, GR वाचून दाखवणारे व्हिडिओज येतात आणि आपण तो अख्खाचा अख्खा GR जो आहे, तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला GR read करण्यासाठी फार फार तर 2 मिनिट लागतील, पण त्या 2 मिनिटांचं काम तुम्हाला असं वाटतं की माझं सोपं होईल ज्यावेळेला मी 15 मिनिटांचा व्हिडिओ पाहेन. सो तो जो वेळ आहे तो तुम्ही जर दुसरा एखादा स्टडी रिलेटेड व्हिडिओ किंवा तुमचा एखादा दुसरा टॉपिक किंवा दुसरा एखादा पॉईंट वाचण्यासाठी जर तो वेळ तुम्ही वापरला तर अर्थात तुम्ही फायद्यात राहणार आहात. पण सगळा माइंडसेटचा खेळ आहे. जसं एक्झामच्या एका तासामध्ये तुम्ही काय करता हे इम्पॉर्टंट असतं, तसंच ज्यावेळेला तुम्हाला माहिती आहे की तुमची एक्झाम पोस्टपोन झालेली आहे, तुमच्याकडे एक्स्ट्राचा वेळ आहे, त्यावेळेला तुम्ही काय करता हे सुद्धा इम्पॉर्टंट असतं. मी हे उदाहरण खूप वेळा सांगितलं की 10वीच्या बोर्डच्या एक्झामच्या वेळेला आणि 12वीच्या बोर्डच्या एक्झामच्या वेळेला तुम्ही हा एक्सपिरियन्स घेतला असेल की जे पेपर सलग असतात, म्हणजे आज झाला की उद्या लगेच परवा, त्या पेपरला आपण खूप छान अभ्यास करतो. पण ज्या पेपरला आपल्याला 2 ते 3 दिवसांचा ब्रेक मिळतो, त्या 2 ते 3 दिवसांच्या ब्रेकमध्ये जर समजा 3 दिवसांची सुट्टी असेल तर 2 दिवस तर असेच जातात आणि तिसऱ्या दिवशी आपण अभ्यास करतो. असंच काहीसं तुमचं या एक्झामच्या बाबतीतही होतं की एक्झाम पोस्टपोन झाली तर आपला वेळ खूप टाइमपासमध्ये जातो, तो नाही गेला पाहिजे.
मी सायन्सच्या 7 डेज चॅलेंजबद्दल बोलले होते, तर 7 डेजचं जे चॅलेंज आहे ते मी डेफिनेटली घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. बट यावेळेला चॅलेंजचे 7 दिवसात 7 पार्ट न देता मी एकदमच तुम्हाला 7 क्वेश्चन्स देईन अँड then मग 7 दिवसांमध्ये तुम्हाला त्याचं एक्सप्लेनेशन जे आहे ते मी प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करेन. सो तो व्हिडिओ मी लवकरात लवकर तुमच्यासाठी घेऊन येईन. त्यासोबतच PYQ analysis फार जास्त इम्पॉर्टंट आहे. आपल्या WARRIOR OFFICER या यूट्यूब चॅनलवरती एक प्लेलिस्ट आहे जिथे मी मेन्सचे क्वेश्चन्स पॉलिटीचे आणि जॉग्रफीचे एक्सप्लेन केलेले आहेत. फ्रीमध्ये व्हिडिओज आहेत, हवं तर त्या प्लेलिस्टची लिंक मी इथे डिस्क्रिप्शनमध्ये देते. इन डिटेलमध्ये म्हणजे एखादा प्रश्न विचारला तर तिथली कन्सेप्ट आणि तो टॉपिक तुमचा क्लिअर होईल, प्लस त्याच्या ट्रिक्स, असे एक्सप्लेनेशनचे व्हिडिओज तिथे आहेत जिथे तुम्हाला मेन्सच्या क्वेश्चन्सच्या माध्यमातून पूर्ण टॉपिक, ट्रिक्स आणि व्यवस्थितपणे पुढचा प्रीचा क्वेश्चन कसा येऊ शकतो याच्यातून याची तयारी होईल अशा पद्धतीचं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. जवळपास 11-12 व्हिडिओज असतील तर ते व्हिडिओज पाहून घ्या, खूप जास्त हेल्पफुल राहणार आहे. चॅलेंजमधल्या स्टुडंटना ते मी कंपल्सरी पाहायला सांगितलेत, सो तुम्ही तर ते पाहूच शकता. आणि प्लस जसं मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला की जर तुम्हाला एखादा टॉपिक डिफिकल्ट वाटतो आणि तुम्हाला वाटतं की त्याच्यावरच्या ट्रिकचा व्हिडिओ यायला पाहिजे तर डेफिनेटली तो टॉपिक मला कमेंटमध्ये सांगा, त्याच्यावरचा व्हिडिओ मी घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. तुमचा अभ्यास थोडासा इझी करून देण्याचा प्रयत्न मी निश्चितपणे करेन. ही अपडेट जी आहे तुमच्यापर्यंत आधीच आलेली आहे, पण आता एक्झाम खूप पुढे जाईल आणि मग खूप सगळ्या कमेंट्स पण अशा येतात, सगळीकडे चर्चा पण ती असते आणि मग आता आपण काहीतरी वेगळं करूया, हा वेळ आपण दुसरीकडे कुठेतरी देऊया, हे जे काही सगळं चालू असतं. एवढं लक्षात ठेवा की असे लोक आता तुमच्यासोबत येणार आहेत ज्यांना देवाने शेवटची संधी दिली आहे. आता ही शेवटची संधी आहे म्हटल्यानंतर ते लोक स्वतःला पूर्ण झोकून अभ्यास करणार आहेत, कारण त्यांना काही करून स्वतःला अधिकारी बनवायचं आहे आणि तुम्ही त्यांच्यासोबत कॉम्पिटिशनमध्ये आहात म्हणजे तुम्हाला रिलॅक्स राहून चालणार नाही. जर आधी तुमचं असेल की माझे 65 मार्क्स येत आहेत किंवा तेवढं माझं टार्गेट आहे, आता तुम्ही टार्गेट 70चं करा, म्हणजे तेवढं टार्गेट ठेवून तरी अभ्यास करा तर तुमची पोस्ट निघेल. दुसरा मुद्दा, जर तुम्ही एकच पोस्ट म्हणजे जसं की PSIला कट ऑफ थोडा कमी लागतो, तुम्ही PSI ही पोस्ट टार्गेट ठेवून अभ्यास करता तर आता तिन्हीही पोस्ट टार्गेट ठेवा. ते तर तुम्ही आधी केलंच असेल, पण आता एक्झाम पोस्टपोन होतीयच म्हटल्यानंतर या गोष्टींची काळजी तुम्ही घेणं गरजेचं आहे. बाकी जेवढ्या पण गोष्टी तुम्हाला डिस्ट्रॅक्ट करतील, आता रिसोर्सेस चेंज करायचे आणि मग खूप सगळ्या गोष्टी मार्केटमध्ये नवीन नवीन येतील, मग त्याच्या मागे धावायचं, हे करू नका. तुमचा जो आधीचा प्लॅन आहे तो आणखी जास्त बळकट कसा होईल, त्याच्यावरती जास्त कसं काम करता येईल, त्याच गोष्टी तुमच्या परफेक्ट कशा होतील आणि याच्या अभ्यासाला जोड म्हणून इकडचं तिकडचं काहीतरी न पाहता, कोणीतरी सांगितले म्हणून न ऐकता स्वतः जाऊन मुख्य परीक्षेचे पेपर्स पहा. लास्ट इयरचे 2022-23चे पेपर्स पहा, तिथून सुद्धा खूप डाटा तुमचा कव्हर होईल. हिस्ट्रीसाठी खूप हेल्प होते, कारण हिस्ट्रीचे क्वेश्चन्स खूप जे मेन्सला विचारलेत ना ते प्रीला येण्याची दाट शक्यता असते, ॲटलिस्ट त्या टॉपिकवरती तरी क्वेश्चन्स येतात. जॉग्राफीचं सेम तसंच होतं, पॉलिटीचं पण होतं. सो ते टॉपिक तुमच्या लक्षात येतील, ते क्वेश्चन्स जे आहेत ते पाहून घ्या उरलेल्या वेळेमध्ये, ठीक आहे. तर हे काही मुद्दे होते जे तुमच्यासोबत मला शेअर करावेसे वाटले म्हणून हा व्हिडिओ घेऊन आले होते. I hope ही अपडेट जी आहे आणि हा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. तुमचं मत याबद्दलचं मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि जे मी सांगितलं, जे टॉपिक तुम्हाला डिफिकल्ट वाटतात ते सुद्धा तुम्ही सांगू शकता. आणि मेन्सचे जे क्वेश्चन पेपर अनालिसिसचे व्हिडिओज आहेत ते पाहायला विसरू नका. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा एंड स्क्रीनला पण मी त्याची लिंक तुम्हाला देईन. ठीक आहे, लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.